Washim जिल्हा परिषद इमारत तिरंग्यात झळकली. स्वातंत्र्य दिनानिमित्त आर हर घर तिरंगा मोहिमेची जिल्ह्यात उत्साहाने अंमलबजावणी. स्वातंत्र्य दिनाच्या पर्वानिमित्त देशभरात राबविण्यात येत असलेल्या एक हर हर घर तिरंगा मोहिमेला वाशिम जिल्ह्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या मोहिमेअंतर्गत जिल्ह्यातील विविध महत्त्वाच्या स्थळांवर आकर्षक रोषणाई करण्यात आली आहे. याचाच एक भाग म्हणून वाशिम जिल्हा परिषद इमारत तिरंगा रंगातील विद्युत रोषणाईने प्रकाशमान झाली आहे. हिरवा, पांढरा आणि केशरी रंगांच्या लखलखत्या प्रकाशात न्हालेली ही इमारत देशभक्तीचा संदेश देत असून पाहणाऱ्यांचे लक्ष वेधून घेत आहे. जिल्हावासियांनी तिरंगा फडकावून, घराघरांत राष्ट्रीय ध्वज लावून आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांत सहभागी होऊन स्वातंत्र्यदिन साजरा करण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे.
भारती भारती भारती, दुनिया को सबकी आरती.